सोलापुरात प्रकृती परीक्षण अभियानास प्रारंभ करण्यात आल्याची माहिती डॉक्टर शांतीनाथ बागेवाडी यांनी दिली.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रीय आयुर्वेद दिनाच्या निमित्तानं घोषणा केलेल्या देश का प्रकृती परीक्षण अभियानाची सुरुवात सोलापुरात करण्यात आली आहे. शेठ गोविंदजी रावजी आयुर्वेद महाविद्यालयामार्फत आतापर्यंत दहा हजार व्यक्तींचे प्रकृती परीक्षण करण्यात आलं असल्याची माहिती उपप्राचार्य डॉक्टर शांतीनाथ बागेवाडी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
इक्विपाईड पॅथॉलॉजी डिपार्टमेंटसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे आणि एकदम फिजिओलॉजी हे फिजिओथेरपी डिपार्टमेंटसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. बालरोगमध्ये चांगल्या पद्धतीचा चिकित्सा दिला जातो आणि दर पुष्य नक्षत्र दिवशी सुवर्णबिंदू प्राश हे आपल्याला बाळांना दिले जातो सहा महिने ते सोळा वर्षापर्यंत, की त्यांचा मेमरी पॉवर वाढावं आणि त्यांचं व्याधी क्षमत्व वाढावं या हेतूने सोलापूर आणि सोलापूरच्या अवतीभोवतीच्या जे नागरिकांना चांगल्या पद्धतीचा एक रुग्णसेवा मिळावे आणि त्यांचा व्याधी दूर व्हावं आणि त्याचबरोबर अनेक उपक्रमसुद्धा राबवले जातो. फ्री ऑफ कॉस्टमध्ये चिकित्सा शिबिर घेतले जाते. रिमांड होममध्ये दर महिन्याला तिथला बालकांचा उचितमध्ये त्यांचा तपासणी केली जाते.
या पत्रकार परिषदेस डॉक्टर रेवणसिद्ध उस्तुर्गीकर, डॉक्टर आनंद मादगुंडी, डॉक्टर रोहन तानवडे आदींची उपस्थिती होती.